इचलकरंजीत पत्रकारांच्या वतीनं पहलगाम अतिरेकी हल्ल्याचा निषेध. शहरात बांगलादेशी, पाकिस्तानी प्रवाशांची शोध मोहीम राबवण्याची मागणी. इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघाने प्रेस क्लब ऑफ इचलकरंजी आणि अन्य पत्रकारांच्या वतीनं पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याचा निषेध करून बळी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तर प्रांत अधिकारी मौसमी चौगले यांना निवेदन देऊन कठोर कारवाईची मागणी केली. तसेच इचलकरंजीतील बांगलादेशी शोध मोहीम व पाकिस्तानी प्रवासी शोध मोहीम घ्यावी अशी मागणी करण्यात आली.
इचलकरंजी पत्रकार कक्ष येथे झालेल्या निषेध सभेत अध्यक्ष अतुल आंबे यांनी अतिरेकी हल्ल्याचा निषेध आणि श्रद्धांजलीचा ठराव मांडला. प्रास्ताविक इराण्णा सिंहासने यांनी केलं. यावेळी पत्रकार रामचंद्र ठिकणे, धर्मराज जाधव, अभिजित पटवा यांनी मनोगत व्यक्त केले. यानंतर प्रांताधिकारी मौसमी चौगले यांना निवेदन देण्यात आलं. कार्यक्रमास इचलकरंजी प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे तसेच संजय कुडाळकर, संजय खुळ, ऋषिकेश राऊत, अरुण वडेकर, सुनील मनोळे, महेश आंबेकर, संदीप जगताप, अमर चिंदे, शरद सुखटणकर, संभाजी गुरव, सुभाष भस्मे, अनिल दंडगे, बसवराज कोडगी, संदीप बेडकर, बाबासाहेब राजमाणे, डॉक्टर पांडुरंग पिळणकर, अजय काकडे, अरुण काशीद, विजय चव्हाण, उत्तम पाटील, सॅम संजापुरे आदी पत्रकार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.